न्यूज येते पुण्यातून. पुण्यातील कल्याणी नगर अपघात प्रकरणामध्ये पोलिसांकडून डिजिटल पुरा पुराव्यांवर भर दिला जातोय. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात ए आयच्या मदतीनं अपघाताची घटना जिवंत करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. यामध्ये तंत्रज्ञान आणि वाहतूक क्षेत्रातील संस्थांची मदत घेतली जाणार आहे. आरोपीचं घर ते पब आणि पब ते अपघाताच्या ठिकाणापर्यंत सीसीटीव्ही तपासून यातून अपघाताचं डिजिटल रिक्रिएशन केलं जाणार आहे. यामध्ये आलिशान पोर्श कारच्या पुढच्या आणि मागच्या कॅमेऱ्यातल्या फुटेजचा सुद्धा उपयोग केला जाणार आहे. ए आयद्वारे आता अपघाताचं गूढ उलगडलं जाणार आहे. अपघाताचं डिजिटल रिक्रिएशन केलं जाईल. घर ते पब आणि पब ते अपघाताच्या ठिकाणापर्यंतचे सीसीटीव्ही तपासले जातील. कारच्या पुढील आणि मागील कॅमेऱ्यातील फुटेजचा वापर सुद्धा केला जाणार आहे. तंत्रज्ञान आणि वाहतूक क्षेत्रातील संस्थांचीही मदत घेतली जाईल.